हॅलो फ्रेंड्स, मी Shilpa Deshmukh SAMS family home किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी शिमला मिरचीचं बेसन करून दाखवणार आहे. तर चला मग आपण इंग्रेडियंट्स बघूया. फ्रेंड्स, आता मी इथे एक मोठी शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे. इथे मी दोन तीन कांदे घेतले होते मीडियम आकाराचे, ते कापून ठेवलेले आहे बारीक. इथे पण मी दोन टमाटर घेतलेले आहे, ते पण बारीक कापून घेतलेले आहे. इथे एक कप मी बेसन घेतलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेला आहे. इथे दोन चमचे मी तिखट घेतलेलं आहे. इथे बारीक तीन चार मिरच्या कापून घेतलेल्या आहे बारीक. अजून इथे एक मोठा एक चमचा मी धने पावडर, अजून इथे जिरे मोहरी घेतलेली आहे. तर चला मग आपण रेस आपण भाजी करायला तयार करूया. फ्रेंड्स, मी आता कढई ठेवली आहे. आता मी तेल पण टाकलेलं आहे याच्यात. मी याच्यात जास्त घेतलेलं आहे तेल, कारण की बेस आपण बेसन करतो किंवा झुणका करतो तर तेल जास्तच हवं आहे, जास्तच पाहिजे असते. तर मी याच्यात तेल जास्त टाकलेलं आहे. तर आता तेल होऊ देते चांगल्याने. आता मी जिरं मोहरी टाकते. आता कांदा ॲड करायचा. तेल छान झालेलं तापलेलं आहे. कांदा आता चांगला गुलाबी होऊ द्यायचा. आता मी मिरच्या टाकते. कांदा पण छान झालेला आहे. आता आपण आता याच्यात टमाटर ॲड करताय. आता आपण टमाटरला पण छान होऊ द्यायचं आहे. त्याचा कच्चापणा उतरला म्हणजे कच्चापणा गेला पाहिजे याचा. आता मी शिमला मिरची टाकते याच्यात. आता आपण शिमला मिरचीला पण छान होऊ द्यायचं आहे. हे झुणका म्हणजे आपण झुणका बनवतो ना, झुणका सारखंच आहे, फक्त आपण याच्यात मिरची ॲड केलेली आहे. आणि हे हे बेसन पण खूप टेस्टी लागतं. अशा पद्धतीचं तुम्ही झुणका म्हणजे शिमला मिरचीचं बेसन करून बघा, खूप छान लागेल. बघा आता छान आता सगळे शिमला मिरची, कांदा, टमाटर छान मिळून घेतले आहे, चांगले मिक्स झालेले आहे. आता याच्यात हळद टाकते, अर्धा चमचा हळद टाकलाय.
एक ते दीड चमचा मी तिखट टाकलेलं आहे, एक चमचा धने पावडर, स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घेते आता. आता मी एक कप बेसन घेतलं आहे, ते ॲड करते आहे. बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनाला पण छान भाजून घ्यायचं आहे, याच्यात याच्यासोबतच भाजून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. बघ आता छान घालून घेतलेलं आहे मी, सगळे एकत्र मिक्स होऊन घेतलं छान पद्धतीने. आता हे बघा सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता मी याच्यात पाणी टाकते. सुरुवातीला एकदम टाकायचं नाही पाणी. आता हे याला किती पाणी लागतं आपण त्याच्यानुसार पाणी टाकायचं. आता मी पूर्ण चांगलं मिक्स करून घेत आहे. बघा मला अर्धा ग्लास पाणी लागलं आहे, मी अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, पूर्ण पाणी ऑब्झर्व करून घेतलं आहे. आता मी ह्याला झाक झाकण लावून शिजू देते. आता फ्रेंड मी बेसन चेक करते, वाफ छान आली आहे. बघा किती छान दिसतंय बेसन, छान कलर आलेला आहे बेसनाला. मी आता कोथिंबीर टाकते याच्यात.
सांबार टाकून झालेलं आहे. आता मिक्स करून घेते छान. तुम्ही अशा पद्धतीचं शिमला मिरचीचं बेसन करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला मग आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. फ्रेंड्स बघा किती छान शिमला मिरचीचं बेसन, म्हणजे याला पण तुम्ही झुणका पण म्हणू शकता, झुणक्यासारखंच आहे आणि एकदम टेस्टी, चवीला पण एकदम मस्त भन्नाट लागणारी शिमला मिरचीचं बेसन. अशा पद्धतीचं तुम्ही बेसन करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मग आता आपण तुम्ही मला माझ्या चॅनलला लाईक अजून सबस्क्राईब अजून शेअर करायला विसरू नका. मी पुन्हा नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईन.